आकाशवाणी, पूजा दीक्षित आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज तिरुअनंतपुरम इथं नौदलाच्या ऑपरेशनल डेमोमध्ये सहभागी होणार. पंतप्रधान कार्यालयाचं नामकरण सेवातीर्थ करण्यात येत असल्याची केंद्र सरकारची घोषणा. दित्वा चक्रीवादळामुळे श्रीलंकेत उद्भवलेल्या आपत्तीला भारत सरकारकडून ऑपरेशन सागरबंधू अंतर्गत मदत. भारत आणि दक्षिण आफ्रिका दरम्यान मर्यादित षटकांच्या क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज रायपूरमध्ये खेळला जाणार. आणि पंजाब आणि मध्य महाराष्ट्रात आज थंडीची लाट येण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. आता सविस्तर बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज दुपारी केरळमधील तिरुअनंतपुरम इथं नौदलाच्या ऑपरेशनल डेमोमध्ये प्रमुख पाहुण्या म्हणून सहभागी होणार आहेत. तिरुअनंतपुरम जवळील षण्मुघम समुद्र किनाऱ्यावर हा कार्यक्रम होणार असून एम एच सिक्स्टी आर हेलिकॉप्टरमधून राष्ट्रपतींना हवाई सलामी देण्यात येईल. या ऑपरेशनल डेमोमधून एकोणीस आघाडीच्या युद्धनौका, बत्तीस विमानं, आपल्या नौदलाची ताकद आणि युद्धाची तयारी दर्शवण्यात येईल. त्यानंतर राष्ट्रपती लोकभवनाला भेट देणार आहेत. पंतप्रधान कार्यालयाचं नामकरण सेवातीर्थ, केंद्रीय सचिवालयाचं नामकरण कर्तव्य भवन, तर राजभवनाचं नामकरण लोकभवन करण्यात येत असल्याची घोषणा काल केंद्र सरकारनं केली. त्यानुसार महाराष्ट्र राजभवनचं नाव आता महाराष्ट्र लोकभवन असं करण्यात आलं आहे. महाराष्ट्र आणि गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी यासंदर्भात राजभवन सचिवालयाला निर्देश दिले आहेत. लोकभवन हे आता केवळ राज्यपालांचं निवासस्थान आणि कार्यालय न राहता राज्यातील विविध समाजघटकांच्या संवाद आणि सहभागाचं एक केंद्र व्हावं अशी अपेक्षा राज्यपालांनी व्यक्त केली आहे. तर श्रेष्ठ भारताच्या निर्मितीच्या दिशेनं देशाच्या प्रवासात हा एक महत्त्वाचा टप्पा असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे, ज्यामध्ये सेवा आणि सुशासन यालाच प्राधान्य असेल असंही ते म्हणाले. दित्वा चक्रीवादळामुळे श्रीलंकेत उद्भवलेल्या आपत्तीला भारत सरकार ऑपरेशन सागरबंधू अंतर्गत मदत पुरवत आहे. भारतीय वायुदलाच्या हेलिकॉप्टरनं श्रीलंकेतील विविध ठिकाणांहून पुराच्या पाण्यात अडकलेल्या सुमारे सत्तेचाळीस जणांची काल सुटका केली. दरम्यान भारतीय हवाई दलाचं सी सतरा हे वाहतूक विमान काल कोलंबो इथं उतरलं असून या विमानात एक सर्व सोयींनी इस्पितळ, सत्तरपेक्षा अधिक वैद्यकीय आणि सहाय्यक कर्मचारी आणि आवश्यक असलेली वाहनं आहेत, असं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी सांगितलं.
श्रीलंकेतील पूरग्रस्तांना भारत सर्वतोपरी मदत करेल असंही त्यांनी आपल्या समाजमाध्यमांवरील संदेशात म्हटलं आहे. आतापर्यंत आठ टनांहून अधिक साहित्य श्रीलंकेत पोहोचवण्यात आलं असून परदेशी नागरिक, गंभीर आजारी रुग्ण आणि एका गर्भवती महिलेसह पासष्ट जणांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या तेविसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेच्या आगामी भारत दौऱ्यामध्ये भारत आणि रशिया दरम्यान अनेक करार होण्याची शक्यता असल्याचं परराष्ट्र मंत्रालयातील एका अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीत म्हटलं आहे. व्यापार, अर्थव्यवस्था, आरोग्यसेवा, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि माध्यमांशी संबंधित क्षेत्रात हे करार केले जातील. या भेटीदरम्यान उभय देशांमधील वाढत्या व्यापार आणि आर्थिक संबंधांवर लक्ष केंद्रित केलं जाईल असंही ते म्हणाले. भारत आणि रशियामध्ये संरक्षण, ऊर्जा आणि अंतराळ क्षेत्रातील सहकार्य खूप महत्वाचं राहिलं आहे. अलीकडच्या काही महिन्यात रशियासोबत भारताची व्यापार तूट भरून काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या कराराच्या माध्यमातून उभय देशांमधील संबंध आणखी दृढ करण्यासाठी दोन्ही देश उत्सुक असल्याचं त्यांनी सांगितलं. दहा नोव्हेंबरला दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेला खटला आणि त्यासंदर्भातील बाबींसाठी गृह मंत्रालयानं वरिष्ठ वकील माधव खुराणा यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. या प्रकरणात एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आतापर्यंत सात आरोपींना अटक केली आहे. काशी आणि तामिळनाडूमधील पूर्वापार चालत आलेले संबंध दृढ करण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या काशी तमिळ संगममच्या उपक्रमाला काल सुरुवात झाली. या उपक्रमाचं हे चौथं वर्ष आहे. त्यासाठी तामिळनाडूमधील दोनशे सोळा सदस्यांचं पहिलं शिष्टमंडळ काशीला पोहोचलं असून आज ते अनेक उपक्रमांमध्ये सहभागी होणार आहेत. या शिष्टमंडळात तमिळ साहित्यिक, सांस्कृतिक विद्वान तसंच विद्यार्थी, शिक्षक, कारागीर, शास्त्रीय गायक, आचार्य आणि आध्यात्मिक ग्रंथांच्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. भारतातील दोन हजार पंधरामध्ये प्रति लाख लोकसंख्येमागे अठ्ठावीस असलेला क्षयरोग मृत्यूदर दोन हजार चोवीसमध्ये एकवीस पर्यंत कमी झाला असल्याची माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी दिली. दिल्लीतील संसद भवनात काल क्षयरोगमुक्त भारत अभियानासंदर्भात संसद सदस्यांना संबोधित करताना ते बोलत होते. याप्रसंगी त्यांनी खासदारांना त्यांच्या संबंधित मतदारसंघांमध्ये मोहिमेचं निरीक्षण करण्याचे, क्षयरोगविषयी जागरूकता वाढवण्याचे, या आजाराविषयीचे गैरसमज कमी करण्याचे आणि मोहिमेत सहभाग सक्रियपणे सहभागी होण्याचे निर्देश दिले.
भारतीय रिझर्व्ह बँकेच्या वित्त आणि पतधोरण समितीची द्वैमासिक बैठक आजपासून सुरू होणार आहे. येत्या शुक्रवारी बैठक संपल्यावर गव्हर्नर संजय मल्होत्रा पतधोरणाचा द्वैमासिक आढावा जाहीर करतील. याआधीच्या दोन आढाव्यांमध्ये व्याजदरात बदल झालेला नाही. यावेळी पाव टक्के कपात होण्याची शक्यता तज्ज्ञ वर्तुळात व्यक्त होत आहे. महाराष्ट्रातल्या दोनशे चौसष्ट नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठी काल मतदान झालं. काही अपवाद वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. दरम्यान राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायतींची मतमोजणी येत्या एकवीस डिसेंबर रोजी करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिला आहे. त्याचबरोबर मतदानोत्तर चाचण्यांचे निष्कर्षही वीस डिसेंबर रोजी मतदान संपल्यानंतर पुढील अर्ध्या तासापर्यंत जाहीर करता येणार नाहीत, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अर्थात एनएचएआयनं राष्ट्रीय महामार्गांवर दूरसंचार आधारित सुरक्षा सूचना प्रणाली तैनात करण्यासाठी रिलायन्स जिओ कंपनीसोबत करार केला आहे. महामार्गाचा वापर करणाऱ्या प्रत्येकाला वेळेवर माहिती देऊन रस्ता सुरक्षा मजबूत करणं असा या उपक्रमाचा उद्देश असल्याचं रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं म्हटलं आहे. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या मर्यादित षटकांच्या क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज रयपूर इथं खेळवला जाणार आहे. पहिला सामना जिंकून भारत या मालिकेत एक शून्यनं आघाडीवर आहे. एफआयएच कनिष्ठ हॉकी विश्वचषक स्पर्धेत काल मदुराईत झालेल्या सामन्यात भारतीय संघानं स्वित्झर्लंड संघाचा पाच शून्य असा धुव्वा उडवत उपउपांत्यपूर्व फेरी गाठली. शारदानंदला सामनावीर घोषित करण्यात आलं. येत्या शुक्रवारी चेन्नईत उपांत्यपूर्व फेरीत भारताची लढत बेल्जियम संघाशी होणार आहे. चिलीमध्ये महिला एफआयएच कनिष्ठ हॉकी विश्वचषक स्पर्धा खेळली जात आहे. या स्पर्धेत आज भारतीय संघाचा सामना जर्मनीशी होणार आहे. हवामान. पंजाब आणि मध्य महाराष्ट्रात आज थंडीची लाट येण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. तर केरळ, तामिळनाडू, पुदुच्चेरी आणि कराईकलच्या काही भागात आज सोसाट्याचे वारे, ढगांच्या गडगडाटासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. आसाम, मेघालय, हिमाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि ओडिशामधील काही ठिकाणी आज दाट धुक्याची परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. दरम्यान दिल्ली एनसीआरमधील हवेची गुणवत्ता अजूनही अत्यंत निकृष्ट श्रेणीत असल्याचं केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं म्हटलं आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज तिरुवनंतपुरम इथं नौदलाच्या ऑपरेशनल डेमोमध्ये सहभागी होणार.
पंतप्रधान कार्यालयाचं नामकरण सेवातीर्थ करण्यात येत असल्याची केंद्र सरकारची घोषणा. दितवा चक्रीवादळामुळे श्रीलंकेत उद्भवलेल्या आपत्तीला भारत सरकारकडून ऑपरेशन सागरबंधू अंतर्गत मदत. भारत आणि दक्षिण आफ्रिका दरम्यान मर्यादित षटकांच्या क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज रायपूर इथं खेळला जाणार. आणि पंजाब आणि मध्य महाराष्ट्रात आज थंडीची लाट येण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.